तर फ्रेंड्स, Kuldhara village हा तुम्ही पाहिला नसेल स्टार्टिंगपासनं तर नक्की पहा. हा आपला सेकंड पार्ट आहे. तर हा असा मस्त मी टॅरेसवरनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करायला घेतलेला आणि खूप असा मोठा हा कुलधारा गाव आहे. चौऱ्याऐंशी किंवा पंच्याऐंशी गावामधला हा एकमेव असा गाव राहिलेला आहे. तो पूर्ण ओशाड सुनसुनाट असा गाव आहे आणि बघू शकता. आणि मी तुम्हाला एवढं सगळं दाखवलं, आता मी थोडंसं पुढे चाललेले आहे. पुढे चाललं पण ना पुढे एकदम सुनसुनाट होतं, बघू शकता. आणि मग कसं तरी वाटत होतं पुढे जायला. आणि जसं जसं पुढे चाललेलं होतं ना तशी तशी मनात अजून भीती वाटत होती का बाबा पूर्ण शांत आहे आणि सगळं एकदम दाट असं बघा, सगळं घर पडलेलं आहे आहे तिकडे. म्हणजे असं टॅ असं हे राहिलंच नाही काहीच बाकी त्या घरामध्ये, सगळं ओशाड झालेलं आहे इकडे. आणि इकडे वस्ती करायला घेतली ना, म्हणजे डेव्हलप करायला घेतलं का इथे होतच नाही. दोन तीन गावं इथे वस म्हणजे येऊन राहिलेली होती, पण त्यांना नाही राहून दिलं असं बोलतात इथे. तर वस्ती अशी इथे करायचा प्रयत्न करत होते पण नाही केली, अजिबातच नाही. तर त्यांच्यामधले पण ही थोडीशी अशी घरं असतील आणि लोकं गेलेली आहेत पुढे, पण खूप पुढे ना भरपूर मोठा गाव आहे. तर खूप पुढे पुढे असं असं वाटत होतं जावं जावं जावं, पण पुढे जाताना पण मनात एक भीती का बाबा नको, कुठनं आवाज वगैरे आला तर कुठे पाळायचा. तर हे बघा असे छोटे छोटे त्यांनी काय काय केलेलं आहे इथे सगळं त्यांचं आहे. पहिला जे एकदम जुने व्हिडिओ जर पाहिले ना तर त्यांची भांडी गुंडी पण दाखवायचे म्हणजे होते. तर आता काय कुठे काय नष्ट झालं काय माहिती नाही एवढं, पण मला जेवढं कुलधारा तुम्हाला दाखवायचं. आणि खरंच मी तर खूप हॅपी होती, आम्ही सगळे हॅपी होतो. कुलधारा हा असा आपण एकमेव असा गाव आहे का तो पाहण्यासाठी लोकं आवर्जून येतात राजस्थानला आणि आम्ही पण आलेलो आहोत. आणि मी तुम्हाला हा दाखवण्याचा पण प्रयत्न करते. तर कुलधारा असा मस्त मी बघितलेला आहे, भयानक गाव आहे. असं आत्ताच इथे एवढा ओशाड वाटतो तर रात्र झाल्यावर कसा भयानक वाटत असेल. आणि ते मूवीसुद्धा झालेले आहेत भरपूर. ते थिरल मूवी पण मी पाहिली आणि हा सेम कुलधारा असे ही इथे शूटिंग झालेली होती त्यांची. आणि ते वाटतं त्यांनी पहाटे वगैरे केले असेल, ते काय तर भरपूर असतात शूटिंगमध्ये बोला तर भरपूर सतरा अठरा पंचवीस तीस लोकं असतात, काही एक दोन नसतात. तर त्यांच्याशी रात्री वगैरे जर तुम्ही नसेल पाहिला मूवी तर बघा थिरल लास्ट शॉटमध्ये कुलधारा नक्की तुम्ही म्हणजे तुम्हाला समजेलच. कारण आम्ही नंतर इकडनं गेल्यावर घरी गेल्यावर आम्ही थिल थिरल बघितला हा मूवी, कर्नाटक मूवी आहे केरळ. तर त्याच्यामध्ये ही मूवीचं हे कुलधाराचं सगळं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे राजस्थानची व्हिडिओ मूवी आहे ती. तर असं आहे आपला कुलधारा आणि तो मी दाखवलेला आहे. आणि यांच्या भिंती बघा कशा आहेत. आणि इकडे पूर्ण हाच दगड मिळतो फ्रेंड्स. तर इकडे पण कुलधारामध्ये पण या गावामध्ये या विलेजमध्ये पण अशाच दगडा आहेत, बघू शकता.
तर चला फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला कुलधारा नक्की कमेंट्स करून सांगा.
तर फ्रेंड्स, पाहिलं तुम्ही पूर्ण गाव असा ओशाड आहे आणि मी जेवढा जमलं तेवढा मी पुढे गेली, पण अजून मला पुढे जायला ना भीती वाटत होती, त्याच्यामुळे मी परत रिटर्न आली आणि मग तिथे पुढच्या जेवढी घरं येतात तेवढी मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि हे सगळे समोरचे पॉईंट आहेत, म्हणजे स्टार्टिंगचे पॉईंट आहेत. तर ते इथे सगळं सरकारने व्यवस्थित केलेलं आहे. म्हणजे आपण पर्यटक येतो त्यांच्यासाठी थोडं फार करमणूक, पण हे जुन्याच पद्धतीचं आहे, तेव्हाच्याच काळातलं आहे, पण त्यांनी थोडंसं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे.
आणि खरंच मस्त, आत्ताच एवढं भारी वाटतं इथे, तर मग पहिला त्या काळी कसं वाटत असेल इकडचं गाव, एकदम सुंदर असेल हा गाव.
कारण आपल्यालाही थोडंसं म्हणजे मनोरंजनासाठी फिरण्यासाठी व्यवस्थित वाटलं पाहिजे ना, त्याच्यासाठी यांनी इथे थोडीशी डागडुजी केलेली आहे.
आणि असं वाटतंच, कारण आपण थोडंसं हे केलं ना इमॅजिन का हा गाव कसा असेल, खरंच खूप सुंदर असेल.
तर असं सांगण्यात आलेलं आहे इथे. आणि व्यवस्थित केलं आहे, मेन मेन लोकांची घरं व्यवस्थित ठेवलेली आहे तिथे.
आणि जवळजवळ अशी सगळ्यांची घरं एकदम मस्त.
आणि जे गाव होतं नॉर्मल लोकांचं ते सगळं ओशाड झालेलं आहे.
आणि एवढा भारी गाव हा लोकांनी पूर्ण म्हणजे बंजर करून टाकला.
आणि हा असा एकदम पूर्णपणे ओशाड झालेला गाव आहे आणि पूर्णपणे ओशाड झालेला विलेज आहे.
त्या लोकांनी पूर्ण सोडून ही लोकं गेली, कसं त्यांचं मन झालं असेल हा गाव सोडण्यासाठी. आणि हा गाव एका दिवसात त्यांनी खाली केलेला, एका रात्रीत त्यांनी खाली केलेलं आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला कुलधारा नक्की सांगा.
हा एवढा पंच्याऐंशी लो पंच्याऐंशी गावं ही कशी एका रात्रीमध्ये कशी खाली केली त्या लोकांनाच माहिती आणि कसं झालं असेल त्या टायमाची गोष्ट ही.
आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करायला विसरू नका. आणि आपली ट्रिप राजस्थानची कशी वाटते, मला जेवढं जमतो तेवढं तुमच्याबरोबर मी शेअर करते, व्हॉईस ओव्हर करते, तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते.
बघू शकता पूर्ण ओसाड असा गाव झालेला आहे आणि इथे कधीच वस्ती होणार नाही.
आणि या सगळ्या आपल्या छोट्या छोट्या आठवणी आहेत, कधी आपल्याला आठवण आली तर आपण बघू शकतो का आम्ही अशा ठिकाणी फिरायला गेलेलो, हे पण आहे.
ते बरेच वेळा प्रयत्न केला लोकांनी वस्ती करायचा करायचा पण इथे नाही करून देत, वस्तीच होऊन देत नाही असे बोलतात. म्हणून इथे पूर्ण ही ओसाड जागा ठेवलेली आहे.
आणि बघा टेरेसवरनं कसं पूर्ण सुमसाम वातावरण वाटतं.
आणि असे आपल्यासारखे पर्यटक लोक येतात, टुरिस्ट लोक फिरण्यासाठी इथे बघू शकता.
तर इथे सगळी पब्लिक आहे म्हणून इथे काहीच नाही वाटत. जर आपणच असतो ना तर मग आम्ही थांबलोच नसतो, निघून पळून गेलो असतो इकडनं लगेच.
तर हा असा हा एक कुलधारा आणि कधी दोनशे वर्षापूर्वीचा कुलधारा गाव आहे.
तर तिथे भरपूर पब्लिक होती म्हणून काही नाही वाटत, एकदम व्यवस्थित.
तो तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स नक्की सांगा.
आणि हा बघा असा मस्त ह्या काळीच एवढा सा म्हणजे छान वाटतो हा गाव, तर ह्याच्या अगोदर किती सुंदर असेल हा गाव.
आणि जे कोणी आपल्या नवीन चॅनलवर आले असाल, नवीन चॅनलवर नवीन आले असेल आपल्या चॅनल, तर आपल्या चॅनलला नक्की फ्रेंड्स सपोर्ट करा.
आणि खूप राजाने एकदमच विस्कटून टाकले, गावाची वाट लावून टाकलेली आहे.
आणि बघू शकता इथे पाण्याच्या टाक्या पण आहेत, त्या फुटल्या तुटल्या सगळं झालेलं आहे त्यांचं, कारण इथे काही लोक म्हणजे येत असतील कामं वगैरे करण्यासाठी, कारण ते हे सगळं व्यवस्थित करतात तर कामासाठी तर लागतच असेल ना पाणी वगैरे.
आणि या गावात सगळी पारधी लोकं राहायची असे बोलतात, आता आपल्याला काय माहिती नाही, आपण पण ऐकण्यात आणि वाचण्यात आलेलं आहे. तर ही सगळी लोकं राहायची आणि खरंच एकदम व्यवस्थित गाव आहे.
पण इथे जास्त लोक राहत नाही, सगळी लोक गेटच्या बाहेर राहतात.
आणि पहिल्याच्या काळातल्या लोकांची घरं तर तुम्ही पाहिलीच असतील, आपणही पाहिले आहेत, पण ती तशी नाही.
तुम्हाला पुढे गेट तर दाखवेल, पण पूर्ण बघितलं नसेल तुम्ही तर. आणि हा अशी यांची घरं आहेत इथे, जेवढी तेवढी त्यांनी व्यवस्थित करून ठेवलेली आहे, कारण आपल्या लोकांना पाहण्यासाठी.
बघा ना, यांचं एकदम व्यवस्थित होता. तर एका दिवसात हा ओशाड झालेला गाव आहे फ्रेंड्स. तर कसं एका दिवसात पण ना, एका रातीमध्ये, आणि ते पण चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी गाव एका रातीमध्ये ओशाड झाले.
आणि हा असा कुलधारा आहे, तो तुमच्याबरोबर मी शेअर. असं वाटत होतं काय काय बघू काय काय नको, मला ना आतमध्ये जायला भीती पण वाटत होती एकटी एकटी, कारण मी एकटीच होती आणि एकटी शूट करत होती.
कसे काय असतील त्यावेळी ना, कसे काय त्यावेळेस ती लोकं कुठे गेली असतील, काहीच कळालं नाही कोणाला, अजूनपर्यंत माहिती नाही.
मुलं होती बरोबर, पण एकटीच होती मी. आणि मी जेवढं जमलं तेवढं मी शूट केलेलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केलं.
आणि असं पूर्ण सगळं म्हणजे आपला पूर्ण सगळा संसार घरदार टाकून जाणं भरपूर ग्रेटपणा बापरे.
आणि खरंच एकदम जुन्या जुन्या पद्धतीच्या आहेत तिथे गोष्टी.
आणि हे सगळं बघून झाल्यावर निघालो आम्ही आम्ही निघालो पण अजून लोकं भरपूर येत होती इकडे, कारण संध्याकाळी चार चार वाजेपर्यंत इथे लोकं येतात, पाचच्या नंतर इथे सगळं बंद केलं जातं.
आणि हे सगळं बघून झाल्यावर आता आम्ही निघालो उदयपूरला जाण्यासाठी. उदयपूरला आता आम्ही कधी पोहोचू कधी नाही माहिती नाही, पण आता आम्ही निघालो सगळे उदयपूरला जाण्यासाठी.
जायचं तर आपण आपल्या रिक्सवर जा असे बोलतात ते सरळ.
आणि आमचे पूर्ण व्यवस्थित आमची ट्रिप झालेली आहे राजस्थानची.
तर आता आम्ही निघालेलो आहोत.
तो तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन काय काय झालं काय काय नाही, कसं काय झालं.
आणि कुलधारा बघा, हा विलेज, हा गाव हा किती आतमध्ये आहे आणि पुढचा गेट खूपच पुढे आहे, तिकडे लोकं राहतात, म्हणजे त्यांचं ऑफिस वगैरे आहे तिथे आपल्याला एंट्री पास वगैरे देण्यासाठी.
आणि अजून तुम्हाला उदयपूर बघायचं आहे, उदयपूरला आम्ही काय काय केलं तेही तुमच्याबरोबर मी शेअर करेन.
आणि गाव आतमध्ये आहे.
बघा इथून पूर्ण असं पूर्ण मोकळं रान आहे इथे, म्हणजे पूर्ण कोणच इथे राहत नाही असं आहे.
तर हा असा कुलधारा गावाचा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, कुलधारा विलेज, कुलधारा गाव.
आणि इथे पुढे जाताना आपल्याला गेट दिसेल, इथल्या गेटपासून किती लांब गाव आहे बघू शकता तो कुलधारा गाव.
आणि हे बघा इथे समोर बघितलेलं आहे, हे सगळे इथे गेट बनवलेले आहेत त्यांनी एंट्री करण्यासाठी.
आणि हे बघा असा एंट्रन्स आम्ही निघालो आणि अजून लोक चाललेली आहेत.
आणि भरपूर लोक इकडे आता येत आहेत.
आणि इकडे कसं तीन चार वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत पर्यटक येतच राहतात आणि संध्याकाळी ते सगळं बंद केलेलं जातं.
आम्ही निघालो आता आता आम्ही निघालेलो आहोत उदयपूरला आणि उदयपूरला आम्हाला जाता जाता आता किती वेळ लागेल काहीच सांगू शकत नाही, कारण भरपूर कारण भरपूर डिस्टन्स आहे इकडनं जाण्यासाठी.
ही बघू शकता, ही लोक चाललेली आहेत. त्यांनी पण तिकीट पास काढलेला आहे.
जयपूर वेगळं, उदयपूर वेगळं, जोधपूर वेगळं, जैसलमेर वेगळं, हे सगळे ठिकाण वेगवेगळे.
आपल्यासारखंच आपण कसं काढलं तसं त्यांनी पण काढलेलं आहे आणि निघालेले आहेत. आणि आता आपण जाऊया उदयपूरला.
म्हणजे इकडे आपल्याला जायला पाच सहा घंट्याचा तरी प्रवास आहेच भरपूर ठिकाणी, असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी.
उदयपूरला आम्हाला किती वेळ लागेल ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि आमचं जैसलमेरची ट्रिप आता आजपासून इथं संपन्न झालेली आहे, म्हणजे झालेली आहे कंप्लीट.
तर आता आपल्याला जैसलमेरवरून उदयपूरला जायचं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही निघणार आहोत, निघालो आहोत.
तर आता आपण बघूया उदयपूरची ट्रिप कशी आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करेनच.
आणि आमचा सगळा बोजा बिस्तारा, आमच्या बॅगा वगैरे सगळ्या लोड झालेल्या आहेत आणि आम्ही मस्त असं निघालेलो आहे.
आणि जाता जाता तुम्हाला थोडासा ब्लॉगही तुमच्याबरोबर शेअर करेन. चला फ्रेंड्स, व्हिडिओ आता कंटिन्यू करूया.
संध्याकाळचा असा आमचा प्रवास आता दुपारचा होणार आहे पूर्ण गाडीमध्येच.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया आता डायरेक्ट उदयपूरला.
तर बघूया दुपारी आता कुठे निघायचं आहे, कुठे जायचं आहे, काहीच माहिती नाही. तर मस्त अशी छान निघालेलो आहोत. आणि कुलधारा कसा वाटला विलेज नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आप मला जेवढं एक्सप्लेन करता येतो तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केले कुलधाराबद्दल. आणि हे बघा, असे कुलधारा छोटी छोटी गावं आहेत इथे, पण ह्या लोकांनी इथे वस्ती करायला घेतलेली कुलधारामध्ये, पण त्यांना नाही जमलं करायला, कारण तिथे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी भरपूर आहे असं बोलतात. तर काय माहिती, आम्हाला तर काहीच नाही वाटलं, व्यवस्थित वाटलं एकदम. फक्त पुढे चाललेलो तेव्हा थोडंसं म्हणजे भीतीचं वातावरण वाटत होतं असं, म्हणून आम्ही रिटर्न परत पाठी आलो, का नको एकदम आतमध्ये जायला डीपली. म्हणून जेवढं समोरचं बघण्यात आलं तेवढं मी पाहिलं आणि तेवढं मी व्हिडिओमध्ये पण कॅच केलेलं आहे. तर चला फ्रेंड्स, भेटते आता तुम्हाला थोड्या वेळात. तर इकडं आलो तर मिलिटरीवाल्यांचे कॅम्प तर भरपूर भेटतील आपल्याला. आता पुढे बघा, पुढेही खूप असे मिलिटरीवाल्यांचे कॅम्प, त्यांच्या गाड्या वगैरे आपल्याला बघण्यात आलेल्या आहेत. तर त्यासुद्धा रस्त्या रस्त्याला दिसतात मिलिटरीवाल्यांचे कॅम्प वगैरे. आणि रात्री आम्ही याच रस्त्यात फिरत होतो. आपल्याला हॉटेल्ससाठी पण सगळीकडे बुकिंग आहे, सगळीकडे बुक केलेले आहेत आणि जागोजागी गाड्या उभ्या आहेत आपल्या आपल्यासारख्या बाहेर फिरून फिरायला आलेल्या लोकांच्या. आणि आम्हाला भेटलेला छान होता, मस्त होता हॉटेल तो, हॉटेल रेस्टॉरंट काहीही तर छान होता हॉटेल्स, मस्त एकदम स्पेशस होता आणि एकदम स्वच्छ क्लीन होता आणि छान वाटलं. आणि झोपही मस्त आली, पण अर्धीच झोप झाली आमची, पूर्ण झोप काही झाली नाही. फिरायला आलो का असंच असतं, आपल्याला पूर्ण झोपायला मिळत नाही, कारण पूर्ण झोपलं होतं मग दहा अकरा बारा शिवाय आपण मग उन्हामध्ये फिरा असं आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकर उठायचो. एक दोन दिवस केला आळस, कारण दिवाळीचा खूप थकवा होता, खूप म्हणजे खूपच. तर दोन दिवस मस्त आम्ही फिरायला गेलो, पण आम्ही लेट निघायचो उन्हामध्ये, मग ते किल्ले वगैरे फोर्ट वगैरे फिरायला. नंतर नंतर मग सगळ्यांनी असं विचार केला का नाही बाबा लवकर उठायचा आणि ऊन जास्त पडायच्या अगोदर आपण चांगलं फिरून घ्यायचं. तर हे बघा, अशा मिलिटरींच्या गाड्या वगैरे आहेत आणि आपण परत जैसलमेर स्टेशनच्याच ठिकाणी आलेलो आहोत, रेल्वे स्टेशनच्या, कारण हे सगळे आपल्याला तेच कुलधाराच्या साईडला जैसलमेर, गोल्डन फोर्ट.
जैसलमेरचा रेल्वे स्टेशन.
पण त्याच साईडला हे सगळे आहेत. तर ते आता सगळं पाहून बघतो इथे, मस्त वाटतं पाहण्यासाठी. आता हे सगळं आम्ही बघून आता निघणार आहोत. तर आता आम्ही पोचलो दुपारच्या जेवणासाठी हॉटेलला. तर बघू शकता मस्त आम्हाला बुफे जेवण मिळालेलं आहे. तर सगळं असं जेवणामध्ये आहे फ्रेंड्स, बघू शकता. पण व्हेज, व्हेजमध्ये दोन तीन भाज्या आहेत आणि मस्त पापड, लोणचा वगैरे सगळं, सॅलड वगैरे आहे, बघू शकता. आणि मस्त कढी पण आहे, डाळ पण आहे, सगळं आहे. भरपूर अशा गोष्टी होत्या इथे. राईस वगैरे सगळं जेवण आहे, सगळं आम्ही मस्त जेवायला घेतलेलं आहे. आणि आमची बारा तेरा आमची पूर्ण फॅमिली आहे. मस्त चपाती आहे आणि यांची स्वीट डिश म्हणून अशी एक आहे, स्वीट म्हणून आपल्याला बाजरीचं काहीतरी ते बनवून देतात आपल्याला. तर बाजरीचा असा गोळा होता त्याच्यावर, खूप छान होता तो, तुम्हाला पुढे दिसेलच. आता मी घेते इथे जेवण. तर या तुम्ही पण जेवण करायला. आणि आता आमचं सगळ्यांचं दुपारचं चालू आहे, अडीच तीन वाजलेले आहेत आणि आता आम्ही जेवण करून घेतो. तर मस्त कढी वगैरे आहे आणि कढी पकोडा तर माय फेवरेट, मला खूप आवडते कढी पकोडा. तर ती सुद्धा घ्यायला घेतलेली आहे इकडे. आणि आजचं जेवण एकदम बेस्ट आहे, व्हेज आहे पण क्यूट आहे, मस्त आहे. कारण बाहेर गेल्यावर ना चांगल्या जेवणाची अपेक्षा करावीच नाही. पण कुठे कुठे भरपूर ठिकाणी आम्हाला राजस्थानमध्ये जेवणाचं काहीच प्रॉब्लेम झाला नाही. कोणाकोणाला झालं नक्की कमेंट्स करून सांगा. आम्हाला तर काहीच नाही झाला, आम्हाला मस्त जेवण भेटलं आणि व्यवस्थित जेवण भेटलेलं आहे पूर्ण राजस्थान ट्रिपमध्ये.
आम्ही आलो फ्रेंड्स जेवायला.
आणि ही सगळी आमची फॅमिली, सगळ्यांनी जेवण करायला घेतलेलं आहे, बघू शकता.
या सगळ्यांनी जेवायला. आम्ही जेवण घेतलं, जेवण प्युअर व्हेज.
आणि एकदम प्युअर व्हेज मारवाडी लोकांचं जेवण. तर या सगळ्यांनी जेवण करायला, सगळे जेवायला बसलेले आहेत, आम्हीही बसलेलो आहोत, बघू शकता. तर आणि थकलेलो पण, सकाळी लवकर उठलेलो, तुम्हाला तर सांगितलं सकाळी लवकर उठल्यावर कसं आपला अवतार होतो, कशी अवस्था होते, असं वाटत होतं. आता सगळ्यांचं जेवण करून झाल्यानंतर असं वाटत होतं झोपून जावं सगळं. तर चला जेवण करून घेतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. पहिल्यांदा आम्ही असा ज्वारीचा काय बाजरीचा चुरमा खाल्लेला आहे, पण मस्त आहे
लाडू आहे लाडू.
चुरमा. चुरमा आपल्या भाषेत लाडू आणि या राजस्थानी भाषेमध्ये चुरमा. मस्त आहे, गोड गोड. याच्यामध्ये तुपाची तूप आहे, अजून काय गुळाचे स्टफिंग आहे, म्हणजे गुळ आहे आणि ड्रायफ्रुट्स आहेत. मस्त आहे. असे सगळ्यांनी बसले, सगळ्यांनी घेतले. हा बघा असं आहे लाडू, मस्त आहे, गोड गोड. जेवण वगैरे करून फ्रेंड्स आम्ही निघालो आता उदयपूरला. आता उदयपूरला तरी तीन चार घंटे बाकी, म्हणजे आम्हाला अंधार पडणार आहे. आणि रस्त्यात जाताना ना खूप असे मार्बलचे शॉप वगैरे दिसतात आपल्याला. आणि जी त्यांची आपण विटा वापरतो ती लोकं दगड वापरतात, त्या दगडाच्या खाणीसुद्धा दिसलेल्या आहेत, पण त्या व्हिडिओमध्ये शूट करता आल्याच नाही मला. आणि ते मिलिटरी मॅनच्या गाड्या बघा, भरपूर अशा गाड्या, कारण इकडे कसं आहे आपली पाकिस्तान आणि भारताची बाउंड्री जवळजवळ आहे, त्याच्यामुळे इकडे खूप असे कॅम्प आहेत मिलिटरीवाल्यांचे. तुम्ही पण आले असाल तर नक्की कमेंट्स करून.
नक्की सांगा मला. आणि.
आणि चला आता भेटूया आता डायरेक्ट नंतर थोड्या वेळात. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये. तर हॉटेल आमचं बुक वगैरे झालं आणि वाजलेले आहेत आता संध्याकाळचे साडेआठ. तर फायनली आम्हाला हॉटेल रूम मिळालेला आहे. तर हा बघू शकता असा आहे हॉटेल. तर मी थोडंसं बोलत होती पण ना खूप चाव चाव चालू होतं, त्याच्यामुळे मग काय एवढं मला काय बोलायला भेटलंच नाही. तर हा असा आम्हाला रूम मिळालेला आहे आणि आम्ही ग्राउंड फ्लोअरलाच आहे. तर हा वॉशरूम आहे, एकदम व्यवस्थित क्लीन असे वॉशरूम आहेत. आणि आमच्या बॅगा बघा, बॅगाच बॅगा, प्रत्येक रूममध्ये जाव तिथे बॅगाच बॅगा. तर हा असा, आणि बाजूला मम्मी बसलेली आहे सोफ्यावर. हा एक रूम आहे, हा एक आहे आणि हा इकडे सुद्धा आहे, एक वर आहे. असं सगळ्यांचं तीन चार जणांचे आमचे रूम होते वेगवेगळे. आणि मम्मी आमच्या बरोबर होती, मी, माझी मुलं आणि माझी मम्मी. तर असं आमच्या सगळ्यांच्या बॅगा काढलेल्या आहेत, कारण कसं आहे एक वस्तू इकडे एक वस्तू तिकडे. तर चला फ्रेंड्स, आता भेटूया डायरेक्ट सकाळी.
तर जामच, कारण गाडीत काय झोप होत नाही व्यवस्थित. तर आता गेल्यावर तिकडे थोडंसं फिरायचं आहे, कारण आपण जास्त फिरायला आलेलो आहोत. तर मग थकवा आला तर काय करायचं? मुलगा माझा बोलतो काय रोज रोज फिरता तुम्ही. त्याला बोलले मी आपण काय बाहेर इथे काय झोपायला आलं रूम घेऊन, आपण फिरायला आलो. तर चला आता आम्ही फिरायला निघणार आहोत. तर कुठे ते तुम्हाला पुढे दिसेल, तुम्हाला दाखवते. चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.